हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज ना दत्त जयंती आहे, त्याच्याबरोबर गुरुवार आहे आणि गुरुवारी दत्त जयंती आली आहे आणि पौर्णिमा पण आहे. सगळं योग जुळून आले. आज खूप छान दिवस आहे. तर सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना दत्त जयंतीच्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चारही गुरुवारच्या तुमच्यावर ना पूर्ण डिटेलमध्ये ना शेअर करणार आहे. सकाळपासून ते पूजा होईपर्यंत रात्रीपर्यंत करणार आहे. पहिल्या गुरुवारी पण मी सगळं दाखवलेलं, आता हे दुसरा गुरुवार आहे तर सगळं दाखवते. सर्वप्रथम मी ना गॅसच्या जवळ आहे ना शेगडीच्या समोर भिंत आहे ना, स्टाईल आहे, त्याच्यावर स्वस्तिक काढून घेतलं. पहिले तुपाने मग स्वस्तिक, प्रत्येक वेळ मी सांगते तसंच मी करते. आणि गॅसची पूजा केली आणि दरवाजाला स्वस्तिक वगैरे काढलं. आणि गेल्या गुरुवारी मी कसं केलेलं हळदीचं लेपन सेम तसंच करणार आहे, ते पण तुमच्या दाखवते. आणि हे चारही गुरुवारी तुम्हाला मी शेअर करणार आहे. आज दत्त जयंती आहे ना, तर स्वामी समर्थ महाराजावर अभिषेक केला, त्यांची पूजा केली. तो व्हिडिओ आहे ना वेगळा ना अपलोड केला आहे, ते नक्की चेकआउट करा आणि नक्की बघा. तर गुरुवारची पूजा मांडणी आणि दत्त महाराजांची जयंतीच्या स्वामी समर्थ महाराजावर अभिषेक केला त्याचा व्हिडिओ दोन्ही मिक्स होईल, तर वेगळा म्हणून वेगळा बनवला आहे. स्वामी समर्थावर अभिषेक कसा केला आहे किंवा मी ग्रंथ कोणचा वाचला आहे काय ते पूर्ण डिटेलमध्ये ना एक व्हिडिओ बनवला आहे, नक्की चेकआउट करा. आणि हे गुरुवारची पूजा मांडणीची वेगळा व्हिडिओ बनवते. तुम्ही बघितलं असेल मी गॅसची पूजा केली, त्याच्यानंतर दरवाजाला स्वस्तिक वगैरे काढलं. आता उंबऱ्याची पूजा करते. उंबऱ्याची पूजा कशी करते, गेल्या गुरुवारी कसं केलं सेम तसंच करणार आहे. फक्त यावेळी खाली आहे ना थोडंसं जास्त ना सारून घेते मी हळदीच्या लेपननी, का कारण की त्याच्यावर रांगोळी काढायची आहे. तर माझ्याकडे पिवळी रांगोळी नाही आहे त्याच्यासाठी. तर मी बघितलं गेल्या गुरुवारी की थोडंसं खाली सारून बघावं तर रांगोळी कशी दिसते, खूप सुंदर छान वाटत होते आणि मला एकदम मन प्रसन्न पण झालेलं. म्हणून ह्यावेळी आपण जास्त मांडूया, कारण की त्याच्यावर रांगोळी काढायचं, जेवढं रांगोळी काढतं ना तेवढं सारून घेतलं तरी काही होत नाही. तर म्हणून तेवढं जेवढं रांगोळी मला काढायची होती तेवढंच मी सारून घेतली, एक्स्ट्रा सारायचं नाही. आणि हळदीचं लेपन करतात तसं पायाखाली येऊन द्यायचं नाही, चांगलं नसतं ते. त्याच्यासाठी मला जेवढं रांगोळी काढायची तेवढं मी काढून घेतलं सारून, त्याच्यानंतर रांगोळी काढून घेतली. आणि इथं बघा मी रांगोळी काढते, ती रोज काढते ती पण काढून घेतली आणि गुरुवारची ती वेगळी आणि ती पण काढून घेतली. आणि तो मला माहीत नव्हतं एकच साचा आणायचा. मी आता पुढच्या वेळी गेली ना परत साताऱ्यात आणि संक्रांतच्या दिवशी, नाहीतर आपलं जी मेन मेन सण असताना त्यावेळी रांगोळी साचे खूप छान छान येतात, तेव्हा अजून 2-3 घेऊन येते. तर कसं आपल्याला माहीत पडत नाही, जेव्हा आपण आणतो करतो तेव्हा आपल्याला माहीत पडते. तर मी पुढच्या वेळी नक्की आणून वेगळं वेगळं डिझाईनचे आता मी आणते रांगोळी साचा. तर इथं बघा उंबऱ्यावर छानपैकी असं मी फुलं ठेवून घेते मी. आणि काही मी विकत आणले, काही आम्ही झाडं लावलेत ना त्याचे थोडे थोडे निघाले तेच आहेत. आणि इथं बघा तुपाचा दिवा लावते, खाली ना तांदूळ टाकते, तांदूळ हळद कुंकू आणि ना मातीचा दिवा लावते मी आणि त्या तुपाचा दिवा लावणार आहे. आणि तर शुक्रवारी गुरुवारी लावणार संध्याकाळ दोन्ही टाईम. आणि त्या तुपाच्या दिव्यात ना 2 लवंगा आणि 2 वेलची टाकलेत, माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे म्हणून. आणि गुलाबाचं धूप लावते. आणि इथं बघा उंबऱ्याची पूजा करून झाली. आणि इथं बघा देवघरात आली, देवाची पूजा तर झाली, फक्त मी आता ना गुरुवारची पूजा मांडून घेते. तुमच्याबरोबर पण असं होत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जेवढं आपण लवकर होईल, जेवढं पूजा लवकर उरकायला गेली तेवढं माझं लेट होतं. काय माहीत नाही मला की माझा टायमिंगचा आणि माझ्यावर काय 36 आकडा आहे का नाही मला माहीत नाही. कारण की मी सकाळी केवढं लवकर उठून ना मला वेळ होतोच होतो. तर कसं होतं माहिती आहे का, ते असं एक 36 आकडामुळे टायमिंगचं आणि आपलं होतं तसं झालं आहे. मी सकाळी उरकून एवढं पटापट करावं म्हटलं तर नेमकं लेट होतोच होतो माझा. तुमच्यावर पण असं घडत असलं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कसं असतं माहिती आहे का, आपण देवपूजा वगैरे करतो, एवढा आनंद असतो गुरुवारचं, शुक्रवारचं, मंगळवारचं, असं म्हणजे हे असतात ना दिवस उपासाचे किंवा ह्याचे आवडतीचे. तर जास्त करून मला गुरुवार आणि शुक्रवार खूप आवडतं, कारण की त्याच्यात खूप सागर संगीतसारखं मला ना पूजा करायला भेटते. तर माता लक्ष्मी आकर्षित करायला भेटते त्याच्यासाठी. तर नेमकं मी लवकर उठून करावं म्हटलं ना तर लेट होतोच होतो, जेवढं लवकर उठून करावं म्हटलं तरी. आणि नेमकं त्याच्यासाठी मला असं वाटतं की माझं आणि टायमिंग बरोबर ना 36 आकडा आहे वाटतं मला. कधी पण ना मी वेळेवर असं लवकर उठून मी करावं एवढं हौशीने तर होतच नाही माझा असं. तर इथं बघा मी कलस असं मांडून घेतले आणि त्याच्यानंतर ना हे 2 पानं आहेत ना, 3 पानं आहेत ना, ते खाली झाडं लावलेत आम्ही, ते दोन छोटे छोटे भेटलेत आणि जागा पण मला वापरायला जास्त भेटेल म्हणून मी असे छोटे छोटे पानं आणले. तर दिवा मी लावून घेतला, हात लागेल म्हणून एका साईडला काढून घेतलं, कलस मांडून घेतलं. आणि आज गुरुवार आहे आणि पौर्णिमा पण आहे म्हटल्यावर आज पिवळा वस्त्र केलं, परिधान केलं मी. स्वामी समर्थाला पण पिवळा वस्त्र आणि आपलं आंबाबाईला पण म्हणजे कलशाला पण पिवळं वस्त्र करून घेतलं. आणि आज मी सगळ्यांवर दुधाने अभिषेक केला आहे, गणपती बाप्पावर पण आणि तुळशी कपलं महालक्ष्मीवर पण, श्रीयंत्रावर पण. गेल्या गुरुवारी ना माझ्याकडून ना कुंकुमार्चन झालं नाही, ह्यावेळी मी नक्की करणार कुंकुमार्चन. तर इथं बघा श्रीयंत्रावर असं धुवून घेतलं स्वच्छ. पौर्णिमाला पण धुवून घेतलं तरी चालते. तर स्वच्छ असं धुवून घेतलं, त्याच्यानंतर त्यांच्यावर पूजा केली. अष्टलक्ष्मी स्वरूप 8 1 रुपयाचे नाणे आहेत ना, त्याची पण पूजा करून घेतली. आणि मी पूजाला काय काय ठेवते ते तुम्हाला दाखवते. हे बघा मी गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, श्रीयंत्र आणि अष्टलक्ष्मी स्वरूप ते 8 1 रुपयाचे नाणे ते पण ठेवून दे. आणि शंख ठेवते, कवड्या, गोमूत्र चक्र आणि 2 गजाज लक्ष्मी ते पण ठेवते. हे सगळं पूजाला मी ठेवते दरवेळी. पहिल्यापासूनच जेव्हापासून मी हे सगळं घेतलं आहे ना तेव्हापासून ते पण सगळे माता लक्ष्मीचेच आहेत ना, म्हणून त्यांच्या पूजावर ठेवते मी, दरवर्षी ठेवते मी.
तर प्रत्येक वेळी आणि वैभव लक्ष्मीची पूजा करताना पण ठेवत्या. तर इथं बघा फळं ठेवले, दूध ठेवलं, दुधात साखर टाकले आणि गेल्या पहिल्या गुरुवारी यांना मी ओटी भरून घेतले. तर सारखं नाही भरायचं, ते तसं तिथं ठेवलं तर हळद कुंकू अक्षदा घालून तरी चालतंय. पूजा मांडून घेतली. तर तुम्हाला तेच तुम्हाला सांगितलेलं की टायमिंगचं आणि माझं काहीतरी 36 आकडा आहे, तर त्याच्यासाठी माझं बरोबर टायमिंग जुळून येत नाही. तर पूजा मांडता मांडता मला संध्याकाळ झाली. तर पूजा मांडली, त्याच्यानंतर डाळ भात असं कुकर लावून घेतलं. मग नेमकं संध्याकाळच्या टायमिंगलाच मी पूजा करायला घेतली. तर लक्ष्मीचे पावलं काढले. कार्तिकला सांगितलं की माझं असं सूट कर, त्यांनी उभ्या ह्याच्यातच सूट केलं माझं. तर संध्याकाळ पूजा मांडून वगैरे सगळं झालं आणि उंबऱ्याची पूजा केली. उंबऱ्याची पूजा करून झाली. तसंच ना लक्ष्मीचे पावलं काढता काढताना मी देवघरात जाते, तर देवाची पूजा करून घेते म्हणजे लक्ष्मीची. तर कार्तिकने उभ्याने शूट केलं ना, त्याच्यासाठी तसं वाटत असेल. आणि मी असं सेम आत्ता तुम्हाला दाखवते ना, गेल्या गुरुवारी पण सेम तसंच केलेलं. तर तेव्हा कार्तिक नव्हता, कोण नाही, ते लोक केंद्रात गेलते. तर मी स्वतः शूट केलं, तर स्टँडवर केलेला. तर कार्तिकला मी सांगितलं, आता मी सांगितलं तर त्यांनी उभं शूट केला असो. तर तुम्हाला मगाशी ते सांगितलं. तर मला साडी घालायला वेळच नाही भेटला. तर घालावं म्हटलं तर पूजा माझी राहील म्हणून ह्या वेळी केला. पुढच्या वेळी साडीत घालून नक्की करणार. पहिल्या गुरुवारी मी साडी घातली, तर दुसऱ्या गुरुवारी झालंच नाही. तेच म्हणते तुम्हाला, अच्छा त्याच्यासाठी असो. तर साडीत घालायला पाहिजे, साडीत घालून देवपूजा करायची म्हटलं, एवढं माता लक्ष्मीचं स्वागत करायचं, साडीच घातली नाही असो. आता इथं बघा देवपूजा करून घेतली, सगळं दिवा वगैरे सगळं लावून घेतलं. आणि आज मी ना बेत बनवणार आहे, वरण भात आणि राजमा बनवणार आहे. तर हे मगाशी सगळं शिजून घेतलेलं, फक्त राजमा ठेवलेला आणि मी रात्री भिजत ठेवलेलं, रात्रभर असं भिजत ठेवलेलं की जास्त भिजवलं ना तर जास्त फुगतात आणि शिजवताना प्रॉब्लेम येत नाही. भरपूर टाईम भिजवायचं. तर रात्र भिजवली तर सकाळी उठलं की त्याचं परत पाणी चेंज करायचं आणि परत जोपर्यंत आपण स्वयंपाक करत नाही तोपर्यंत भिजवलं तरी पाणी, फक्त पाणी चेंज करायचं, नाही तर बुरशी लागते, म्हणजे भुरभुर येते आणि वास घाण येतो त्याच्यासाठी. तर इथं बघा मी राजमा शिजवायला टाकलं आणि शिजवताना मीठ टाकलं मी आणि इथं बघा डाळीला फोडणी पण दिलं आणि कांदा अशी भरपूर असं बारीक ना कापून घेतलं, टमाटरची प्युरी केली. आता इथं बघा चांगलं शिजलं आणि राजमा मी ना आता राईच्या तेलात टाकते, राईच्या तेलात टाकते आणि थोडंसं जिरं टाकलं आणि कांदा असं भरपूर टाकलं, जेवढं कांदा टाकेल तेवढं चांगलं चांगलं खरपूस भाजून घेतलं असं गुलाबी रंग येईपर्यंत. टमाटरचं पेस्ट केली, त्याच्यातनं अद्रक लसूण टमाटर टाकलं, बस काहीच नाही टाकलं आणि टाकून घेते. तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलं. इथं बघा तेल सुटलं आहे ना.
तर जास्त मी टाकलं राईचं तेल, कारण की तेल चांगलं सुटावं, चांगलं यायला म्हणून. हळद, धना पावडर, लाल काश्मीरी लाल तिखट टाकलं. त्याच्यानंतर आमचूर पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, अजून बरंच काही मसाला तो टाकला मी आणि चांगलं भाजून घेतलं. त्याच्यानंतर माझा घरगुती मसाला टाकला मी बनवलेला, तो टाकला जेवढं पाहिजे तेवढं. आणि त्याच्यानंतर पाणी सकट राजमा टाकायचा त्याच्यात आणि चांगलं खळखळीत उकळून घ्यायचं, तर लपलपीत ठेवायचं. त्याच्यानंतर बघा कोथिंबीर टाकलं, तर राजमा तयार झाला. तर बघा आम्ही जेवून घेतो. जेवून झालं की माझी काय सेवा बाकी आहे ती करून घेते. पहिली ना लवंगाची सेवा करून घेते. उजव्या हातावर एक लवंग ठेवते, लक्ष्मी अष्टकम म्हणते. तर ती सेवा करून झाल्यानंतर बाजूला ठेवते. त्याच्यानंतर परत एक लवंग घेते, परत महालक्ष्मी अष्टकम म्हणते, त्याच्यानंतर परत बाजूला ठेवते. असं 11 वेळा करायचं. एक हातात लवंग घ्यायचं, एक वेळा बोलायचं, एक असं करायचं. झाल्यानंतर एक लाल वस्त्र घ्यायचं. लाल वस्त्रामध्ये 11 लवंग ठेवून हळद कुंकू अक्षर घालून पोटली बांधायची आणि देवघरात ठेवायचं. मार्गशीर्ष संपेपर्यंत ते ठेवायचं. मार्गशीर्ष संपलं की नंतर एक एक ती पोटली काढायची आणि आपण खाऊन घेतलं तरी चालतं ते. त्याच्यानंतर बघा मी सेवा करून घेते आणि आपला महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे श्रीम, ते 108 वेळा बोलायचं. त्याच्यानंतर बघा मी पुस्तक वाचून घेते. गुरुवारची जी सेवा आहे ना ती सगळी करून घेते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.